सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 456. त्याग तव मज नवजता केला, काहीच विठ्ठला मनातूनी. त्याग तव मज नवजता केला, काहीच विठ्ठला मनातूनी. भागलिया आला उबग सहज, न धरिता काज झाले मनी. भागलिया आला उबग सहज, न धरिता काज झाले मनी. देह जड झाले ऋणाच्या भारे, केले संसारे कासावीस. देह जड झाले ऋणाच्या भारे, केले संसारे कासावीस. तुका म्हणे गेला आळस किळस, अकर्तव्य दोष निवारिले. तुका म्हणे गेला आळस किळस, अकर्तव्य दोष निवारिले. त्याग तव मज नवजता केला, काहीच विठ्ठला मनातूनी. अर्थ, महाराज देवाजवळ स्वतःच्या स्थितीचे वर्णन करतात. देवा, कोणत्याही गोष्टीचा उबग न येता माझ्या जीवनात माझ्याकडून सहजच त्याग झाला. प्रपंचाच्या दुर्दशेने मी अतिकष्टी झालो. त्यामुळे सर्व गोष्टींचा त्रास होऊन त्याग करण्याचे न ठरवता त्याग घडला. सावकाराचे कर्ज खूप झाले. मला काही सुचेनासे झाले. त्यामुळे कर्तव्यशून्यता आली. संसारातील आपत्ती मी तळमळलो. त्यामुळे आळस आला. संसाराचा तिटकारा आला. परमार्थाचा तिटकारा आलाच. संसारातील आपत्तीने मी तळमळलो. त्यामुळे आळस आला. संसाराचा तिटकारा आला. परमार्थाचा तिटकारा आलाच नाही. परमार्थाचा उत्साह वाढला. म्हणून संसारीपणामुळे जो त्रास होतो त्याचे निवारण आपोआप झाले. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 457. मडे झाकोनिया करीती पिरणी, कुणबियाची वाणी लवला हो. मडे झाकोनिया करीती पिरणी, कुणबियाची वाणी लवला हो. तया परी करी स्वहित आपुले, जयासी फावले नरदेह. तया परी करी स्वहित आपुले, जयासी फावले नरदेह.
ओटीच्या परीस मुठीच्या ते वाढे, या परी कैवाडे स्वहिताचे. ओटीच्या परीस मुठीच्या ते वाढे, या परी कैवाडे स्वहिताचे. नाही काळ सत्ता आपुलिया हाती, जाणते हे गुंती उगविती. नाही काळ सत्ता आपुलिया हाती, जाणते हे गुंती उगविती. तुका म्हणे पाहे आपुली सूचना, करीतो शहाणा मृत्युलोकी. तुका म्हणे पाहे आपुली सूचना, करीतो शहाणा मृत्युलोकी. मळे झाकुनिया करती पेरणी, कुणबियाची वाणी लवलाहो. योग्य कर्तव्य तातडीने योग्य वेळीच करावे लागते. हे विचारसूत्र धरून महाराज एक उदाहरण देतात की कुणबी लोकांची जात पेरणीविषयी इतकी दक्ष असते की त्या वेळी जर घरात कुणी मेलेले असेल तर त्याचे प्रेत झाकून ठेवतात आणि पेरणी करायला धावतात. त्याचप्रमाणे मानवाने हा जन्म दुर्लभ आहे असे जाणून इतर सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपले हित ज्यात आहे असा परमार्थ करण्याविषयी तत्पर असावे. पेरणी करण्याइतक्या ओटीमध्ये बी घेऊन त्यातील मूठभर दाणे शेतकरी पाभरीच्या वर ठेवतो. ते जमिनीत पडतात तेव्हा हातातील दाण्यापेक्षा ते अनेक पटीने वाढतात. त्याप्रमाणे आपले हित वाढेल याचा विचार कर, उशीर करू नको. कारण काळ केव्हा घाला घालील याचा नेम नाही. त्यातून हातून वाचणे शक्य नाही. असे ओळखून ज्ञानी लोक संसाराच्या गुंत्यातून आपली सुटका करून घेतात. ह्या सूचनेप्रमाणे जो मनुष्य या मृत्युलोकात आपले स्वतःचे हित करून घेतो तो शहाणा आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 458. राजा चाले तेथे वैभव सांगाते, हे काय लागते सांगावे त्या. राजा चाले तेथे वैभव सांगाते, हे काय लागते सांगावे त्या. कोणी कोणा तेथे न मरिजे फुका, कृपेविन एका देवाचिया. कोणी कोणा तेथे न मानिजे फुका, कृपेविन एका देवाचिया. शृंगारिले नाही तगोये तवरी, उमटे लवकरी जैसे तैसे. शृंगारिले नाही तगो येतवरी उमटे लवकरी जैसे तैसे. तुका म्हणे घरी वसे नारायण कृपायाची ते खूण दिसो येते. तुका म्हणे घरी वसे नारायण कृपेची ते खूण दिसो येते. राजा चाले तेथे वैभव सांगाते एकाय लागते सांगावे त्या. ईश्वरी कृपेची खूण वेगळीच असते असे सांगताना महाराज म्हणतात, राजाची स्वारी जिकडे जाते तिकडे त्याचा सर्व लावा जमा व वैभव त्याच्याबरोबर जाते, हे वेगळे सांगायला लागत नाही. कोणी कोणाला देवाच्या कृपेवाचून उगीच थोर मानत नाही. कोणत्याही सामान्य वस्तूला वरवर पुष्कळ सुशोभित केले तरी ती शोभा फार वेळ टिकत नाही. लवकरच खरे स्वरूप प्रगट होते. ज्याच्या हृदयात नारायणाची वस्ती झाली आहे त्याला ओळखण्याची खूण म्हणजे त्याची सर्वत्र समत्व बुद्धी असते. तसे नसेल तर जर मनुष्याच्या मनात भेदभाव असेल तर तो वरवर कितीही चांगला वागो, त्याच्यावर नारायणाची कृपा झालीच नाही असे समजावे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 459. वत्स पडे धेनु धावे पाठी लागे, प्रीतीचा तो अंगे अभय भाव. वत्स पडे धेनु धावे पाठी लागे, प्रीतीचा तो अंगे आविर्भाव. शिकविले काय येईल कारणा, सूत्र ओढी मना अनेकाच्या. शिकविले काय येईल कारणा, सूत्र ओढी मना अनेकाच्या. सांडिले ते नाही घेता मिळविता, म्हणोनी लाता मागे सारी. सांडिल ते नाही घेता मिळविता, म्हणोनी लाता मागे सारी. तुका म्हणे आग्रह करावा न लगे, सांगते हागे अनुभव. तुका म्हणे आग्रह करावा न लगे, सांगसे हागे अनुभव. वत्स पडे धेनु धावे पाठी लागे, प्रीतीचा तो अंगे आविर्भाव. अर्थ महाराज गाय आणि वासरू यांच्या दृष्टांताने ज्ञानी भक्ताच्या स्थितीचे वर्णन करत आहेत. गाय वत्साच्या मागे धावते कारण तिच्या अंगी वासरावरचे प्रेम असते. अशा गोष्टी शिकाव्या लागत नाही, शिकून येणारही नाही. खरा प्रेमातून दुसऱ्या मनाला ओढतो. पण तीच गाय ते वासरू मोठे झाल्यावर ते जवळ आले तर त्याला दूध न पाजता दूर लोटते. म्हणून मी म्हणतो की बाळांनो, मुद्दाम काहीच होत नसते. भगवंताविषयी सहज प्रेमभाव आला तरी ज्ञानी भक्त भगवंताजवळच राहीन असा हट्ट धरत नाहीत. दूर राहूनही तो देवावर प्रेम करतो. पंढरीनाथ महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.